दोस्तो, आज मी तुमच्यासाठी एच पीचा I five six generation laptop घेऊन आलेलो आहे. एकदम सुपर असा लॅपटॉप आहे, स्लिम असा लॅपटॉप आहे. कीबोर्ड बघा या ठिकाणी, साईडने H D M I, U S B सर्व या ठिकाणी फंक्शन्स आहे. एकदम स्लिम मॉडल आहे आणि हे मॉडल आपल्याला एकदम स्वस्तात आमच्याकडे मिळणार आहे. या ठिकाणी चौदा पॉईंट एक इंचाची याची स्क्रीन, वरून याला मॉडेल जर बघितलं तर खूप छान प्रकारे असा मॉडल, खालच्या साईडनं बघितलं एक रिफर्बिश लॅपटॉप खूप छान I five. याच्यामध्ये आपल्याला मिळेल आठ जी बी दोनशे छप्पन्न G B S S D. तर आपण या ठिकाणी बघणार, बघा या ठिकाणी आपण या लॅपटॉपला चालू करूया आणि या ठिकाणी किती लवकर चालू होत आहे. या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल रॅम, आठ जी बीची रॅम आहे. ठीक आहे, तर अधिक डिटेल्स घेण्यासाठी आम्हाला कॉल करा आणि लवकर करा, कारण लिमिटेड स्टॉक अवेलेबल.